विश्व ट्वेंटी न्यूज हरपल आपके साथ पोलिटिशियन ला नऊ मिसिंग नंबर नऊ ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वय नोंद केली आणि मिसिंग सदराखाली नोंद घेऊन सदर मिसिंगचा तपास करण्याचं संबंधित भेटचे इन्चार्ज पी एस आय लेंडवे साहेब आणि त्यांचे सहकारी पोलीस हेड कॉन्स्टेबल काळे यांच्याकडे देण्यात आला होता त्यानंतर लेंडवे साहेबांनी आम्ही त्या घटनास्थळी भेट दिली त्या ठिकाणी पाहिल्यानंतर आजोबाचे साक्षीदार तपासले त्यांचे नातेवाईक तपासले आणि मिशिंगचा तपास चालू होता परंतु आमच्याकडे असं काही भक्कम पुरावा म्हणून येत हो नव्हता ॲक्च्युली मिशिंगच्या तपासामध्ये या महिलेचं खून झालेला असावा असा, असा एकंदरीत तपासाच्या दरम्यान आम्हाला संशय आला मग त्या दृष्टिकोनातून आम्ही तपास केला तसा तपास करत असताना आम्हाला कोणीही छातीरोपपणे मो असे पुरावा पुढे येत नव्हता हो परंतु तपास करत असताना ज्यावेळेस आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली की सदर महिलेचा मर्डर झालेला असावा आणि ते मर्डर त्या महिलेला बाहेर जिल्ह्यात नेऊन टाकलेलं आहे आता परत मध्ये बाहेर जिल्ह्यात नेलं कसं हा थोडा गुंतगुतीचा तपास होता मग त्या अनुषंगाने आम्ही भौतिकजन्य पुरावा तांत्रिक पुरावा आणि मिळालेल्या माहितीचा तुजोरा ह्या सगळ्याच व्यवस्थित करून आम्ही तपास केला त्यावेळेस आम्हाला एकंदरीत सगळ्या गोष्टीमुळे यासाठी बराचसा वेळ गेला दोन तीन महिने आपण जे बोलतो त्याच्यानंतर ज्योतिराम करेकडेच आमचा शंका वाढली की पतीनेच त्याचं मर्डर केलं असावं परंतु जोपर्यंत ती बॉडी मिळत नाही तोपर्यंत आम्ही फायनल कनक्ल्युजनला जाऊ शकत नव्हतो मग ज्यावेळेस ज्योतिराम करे म्हणजे खबर देणार आहे जो मैताचा पती आहे तोच म्हणजे त्यांनी आमची दिशाभूल केली होती पुरावा करन, नष्ट करण्या की त्यांनी मर्डर सुद्धा आम्हाला चुकीचं सांगितलं होतं खबरेमध्ये कधी निघून गेली ते पण चुकीचं सांगितलं होतं त्याच्यानंतर तो सांगत दिशा पण आमची दिशाभूल करत होता पण त्याला ज्यावेळेस आमची शंका जाणवली गुप्त माहिती मिळाली त्याच्यानंतर आमचे पथक पोलीस उपनिरीक्षक लेंडवे साहेब पोलीस हेड कॉन्स्टेबल केमधरणे आणि पोलीस हेड कॉन्स्टेबल गोलांडे असे एक आम्ही सविस्तर सूचना केल्यानंतर यांनी आम्हाला सुरुवातीला बरंचसं ओळवळीचे उत्तर दिले बरेचसे स्पॉट वेगळे सांगितले पण आम्ही आमच्या कौशल्यपूर्वक आणि मिळालेल्या भौतिकजन्यपूर्वाच्या आधारे तपास केला असता सदरची बॉडी ही इथून जवळपास अडीचशे ते तीनशे किलोमीटर अंतरावर नाशिक जिल्ह्यामध्ये नांदगाव या ठिकाणी असल्याबाबत आम्हाला काही माहिती मिळत गेली आता कळाशी इंदापूर आणि नांदगावचं अंतर खूप आहे ते अंतर कसं त्याच्यात आम्हाला समजलं की हा ज्योतिराम करे कारखान्यावरती ऊस तोडण्यासाठी ट्रॅक्टर चालवतो आणि त्याच्यामुळे त्याच ये जा महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यामध्ये असते आणि त्याच्याकडं काही कसे कामगार असतात म्हणजे त्याला त्या एरियाची माहिती होती मग त्या अनुषंगाने आम्ही तिथपर्यंत पोहोचलो आणि संभाजीनगर जिल्हा आणि नाशिक जिल्ह्याची जी बॉर्डर आहे जो संभाजीनगर जिल्ह्यातला वैजापूर तालुका आणि नाशिक जिल्ह्यातला नांदगाव तालुका याच्यामध्ये एक ढेकू परदरी असे गाव आहेत आणि नदीच्या त्या रोडच्या साईडला घाट आहे त्या ठिकाणी बॉडी आहे असं आम्हाला आरोपी जो आहे खबरदार याच्याकडून पण थोडा दुजोरा मिळाला मग तिथे आमचं हे पथक गेलं एस आर साहेब केंदर साहेब गोनाडे साहेब आणि नांदगाव पोलिटिशियनची कायदेशीर मदत घेऊन हो, त्या ठिकाणचे पंच घेऊन सोबत घेऊन आम्ही तो परिसर बघितला तिथे आम्हाला एक स्त्री जातीचे प्रेत मिळाले त्या प्रेताचे त्याच्या अंगावर जे कपडे होते त्याचे जे सांगडा होता आणि ह्या आरोपींनी सांगितलं की काय आम्ही आणून टाकलंय मग तिथे त्या ठिकाणी आम्ही कल्क्युजनला पोहोचलो की यांनी उचलून आणून पुरावा नष्ट करण्याच्या दृष्टीकोनातून इंदापूर मध्ये माहिती व्हायला नको म्हणून आणि हा बाबत त्या ठिकाणी जात असल्यामुळे याला माहिती होत होतो निर्मनुष्य जंगलाचा भाग आहे लोंगर दरीचा भाग आहे घाटाचाच भाग आहे म्हणून त्यांनी टाकलेलं होतं ते मग ती बॉडी आम्हाला मिळाली तिथे आम्ही नांदगाव पोलिसिशन तिथले स्थानिक पंच सरकारी पंच वगैरे याच पद्धतीने एस आर ले साहेबांनी तो त्याचा सविस्तर पंचनामा केला आणि आरोपींनी पण दुजोरा दिला की आम्ही टाकलो ही अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही तात्काळ आमचे पोलीस कॉन्स्टेबल सुधीर आ, सुधीर काळे यांनी मिसिंगच्या तपासामध्ये जे मिळाले आधारे दा सरकारतर्फे फिर्यादी बनवून आम्ही दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा रेस्टर नंबर दोनशे त्र्याण्णव ऑब्लिक पंचवीस कलम एकशे तीन दोनशे अडतीस आणि तीनिक पाच बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल केला आणि गुन्ह्याच्या तपासामध्ये जो खबर देणारा होता तोच आरोपी आहे असं निष्पन्न करून त्या गुन्ह्यात त्यांना अरेस्ट केलेले आहे त्यांना के त्या सहकारी कोणी कोणी केलं याच्याबद्दल सविस्तर आमचा तपास चालू आहे आतापर्यंत आम्हाला त्याचा एक साथीदार दत्तात्रय शिवाजी गोलांडे राहणार हा पण मिळालेला आहे की ज्यांनी त्याला सहकार्य केलेलं आहे आता सध्या आजच्या स्टेपला दोन्ही आरोपी आमच्या कस्टडीमध्ये आहेत त्यांना आम्ही मान्य न्यायालयात हजर केला असता एक आरोपीने किती क्रूर गुन्हा केलेला आहे आणि गुन्हा किती गंभीर स्वरूपाचा आहे आणि गुन्ह्याची पार्श्वभूमी ही इंदापूर टू नांदगाव म्हणजे जवळपास पुणे जिल्हा नगर जिल्हा संभाजीनगर जिल्हा आणि नाशिक जिल्हा अशी व्याप्ती असल्यामुळे आमचे तपासी अधिकारी लेंड साहेबांनी कोर्टात ही बाजू भक्कमपणे मांडली आणि न्यायालयाने हे ऐकून आम्हाला अधिक तपास करण्यासाठी तीस चार दोन हजार पंचवीस पर्यंत यांची पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये अधिक तपास चालू आहे आणि आरोपींना न्यायालयात कशी शिक्षा लागेल याच्यासाठी आम्ही कौशल्यपूर्वक आमचे मान्य पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण पंकजी देशमुख सर राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा